कोकण रेल्वे मार्गावरील कणकवली रेल्वे स्थानकाचं पूर्ण कायापालट झाला असून या स्थानकाला आता विमानतळाचं स्वरूप प्राप्त झालंय. कोकण रेल्वे मार्गावरील 12 स्थानकांच्या सुशोभीकरणाचं काम सार्वजनिक बांधकाम विभागानं हाती घेतलं होतं आणि मागील काही दिवसांपासून हे सुशोभीकरणाचं काम सुरू देखील होतं. यातील कणकवली ओरोस आणि सावंतवाडी स्थानकाचा लोकार्पण सोहळा आज संपन्न झालाय. या कार्यक्रमाला खासदार नारायण राणे, पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे, जिल्हाधिकारी किशोर तावडे, कोकण रेल्वेचे डायरेक्टर RK Hegde, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे आणि अन्य मान्यवर मंडळी उपस्थित होते. जिल्ह्याच्या विकासात रेल्वे स्थानकांचंही सुशोभीकरण होत आहे, ही फारच आनंदाची बाब आहे आणि मला याचं फार समाधान आहे, अशी प्रतिक्रिया देत रेल्वे स्थानकाच्या आवारातील नव्यानं उभारलेल्या 100 फुटी स्तंभाचं केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगौड यांनी आपल्या कुशल कार्यप्रणालीनं सर्वांना सोबत घेऊन कणकवली रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाचं काम पूर्ण केलंय. त्यामुळे ते अभिनंदन आणि कौतुकास पात्र ठरलेत, असे गौरवोद्गार देखील खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी काढलेत. आजच्या दिवशी ओरोस, कणकवली आणि सावंतवाडी स्थानकांच्या सुशोभीकरणाचा लोकार्पण सोहळा पार पडलाय.
पाठीवरती नेण्याची एक आपल्याला सवय लागली पाहिजे आणि ते सुद्धा गाव त्या दिशेने कसं जाईल यासाठी कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करण्याची गरज आहे.